गॅस भरताना २ स्कूल व्हॅन खाक, व्हॅन मालकासह पत्नी आणि मुलगी जखमी. स्कूल व्हॅनमध्ये घरातच LPG gas भरत असताना अचानक आग लागल्याने २ स्कूल व्हॅन जळून खाक झाल्या आहेत. या दोन्ही व्हॅन दिलीप साळुंखे यांच्या मालकीच्या असून या आगीत साळुंखे यांच्यासह त्यांची पत्नी आणि 6 वर्षांची मुलगी भाजली आहे. त्यांना लातूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. स्कूल व्हॅनचे मालक दिलीप साळुंखे शहरातील न्यू भाग्यनगर भागात वास्तव्यास आहेत. सोमवारी रात्री आपल्या राहत्या घरी व्हॅनमध्ये LPG gas भरत होते आणि त्यावेळी अचानक आग लागली. गॅसमुळे आगीचा भडका उडाला आणि त्यामुळे दोन्ही स्कूल व्हॅन आगीच्या भक्ष्यस्थानी सापडल्या. आगीचा लोट घरात पोचल्याने काचा तडकल्या तसेच वायरचे स्फोट झाले आणि त्यामुळे दिलीप साळुंखे यांच्यासह त्यांची पत्नी आणि 6 वर्षांची मुलगी भाजली आहे. आगीचा भडका उडाल्याचे कळताच शेजाऱ्यांनी या घटनेची माहिती तात्काळ अग्निशमन दलास दिली. त्यानंतर अग्निशमनच्या 2 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. त्यामुळे आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं. आग लागल्याने त्या भागातील विद्युत पुरवठा तात्काळ बंद करण्यात आला होता.